नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे गणेश पेठेमध्ये मच्छी आणण्यासाठी, because आज घरी आमच्या पाहुणे येते, ताई येते, तर त्यासाठी आम्ही मच्छी आणण्यासाठी चाललो आहे. आणि इकडे बघता ही पण आमची एक प्रकारे आता पाहुणीच झालेली आहे. तर ती सुद्धा मुंबईवरून येथे आलेली आहे. तर ती जाणार आहे मंगळवारी मुंबईला. तर आज काहीतरी खाऊन पिऊन जाईल यासाठी आम्ही चाललो आहे तिकडे. तर जाऊयात आता. आणि मित्रांनो, तर सकाळचे 10:30 वाजलेले आहे आणि इकडचा क्लायमेट आहे ना भरपूर असं म्हणजे पावसासारखं वातावरण झालेलं आहे. काल पण इकडे भरपूर पाऊस पडला. तर मित्रांनो, मी आता आहे ना काल रात्री ना एक व्हिडिओ एडिट करत होतो आपला तासगावचा तासगाव गणपती मंदिर सांगलीतला. तर 2 वाजेपर्यंत थांबलो होतो. बराच व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या, कारण की रात्रीचं आहे ना वातावरण एकदम शांत असतं आणि त्याच्यामध्ये जर व्हॉइस ओव्हर केलं तर बाजूचा आवाज येत नाही. त्याच्यामुळे मी रात्री व्हिडिओ एडिट केला आणि सकाळी उठायला जरा उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही लेट चाललो आहे. तर आता चला जाऊया तिकडे. बघते माझ्यासोबत इकडे मनुताई आहे, आत्याबाई इकडे कपडे धुते, ठाक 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 आवाज. तर जाऊ आता आणि त्याच्यानंतर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला करून दाखवणार आहे. कशी मच्छी फ्राय करणार आहे, कोण करणार आहे माहिती नाही, आत्याबाई करते, ही करते की ताई करणार आहे. तर बघूयात आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा धम्माल करूयात. तर चला. कसे आहेत प्रॉन्स?
450 रुपये किलो.
आणि हे काय आहे? हे आहे ना बांगडा वाटतं,
हम्म.
हे पापलेट आहे. आज मार्केट इकडचं बंद आहे. हा कोणता मासा आहे रे?
हलवा असेल ना?
अरे मांदेली वगैरे कुठे आहेत? मांदेली वगैरे तर दिसतच नाही. आज मार्केटमध्ये सन्नाटा छा गया है पुरा. कोणती मच्छी घ्यायची तेच कळत नाही.
ही सुरमई आहे ना?
ही सुरमई थोडी लांब असते रे, सुरमई नाही. हा कुठला मासा आहे? हा घ्यायचा?
राणी मासा आहे.
हे घ्यायचं आहे?
नको बाई, मी कधी खाल्ला पण नाही.
काहीच नाही मार्केटमध्ये आज बघा. का तिला विचार बांगडा घेऊ, बांगडा नाही तर घेऊ. हा बांगडा आहे, अर्धा किलो करा ना. अरे यार, मच्छी मार्केटमध्ये आले, मच्छींची नावं नाही माहिती. हिला काही बोलते. बांगडा का? हे हे घे, बांगडा घेऊ.
बांगडा घेऊ का बांगडा?
मच्छी सोडून पण मिळते इकडे.
इकडचं जे मेन मच्छी मार्केट आहे ना, तर ते आज बंद आहे. का बंद आहे का माहिती, लास्ट टाईम आलं तर त्यावेळेला पण बंद होतं. तर मित्रांनो, आलो आहे स्वारगेट बस स्टॉपला. इकडे बघताय स्वारगेट बस स्टॉप. आता ताईला नेण्यासाठी मी इकडे आलो आहे. ताई कुठे थांबले काय माहिती नाही, खूप मोठा स्टॉप आहे. तर ती म्हणले इकडे बाहेर थांबले कुठेतरी. तर आता तिला शोधू आणि तिला पण घेऊन जाऊ. मित्रांनो, फायनली मच्छी घेण्यासाठी स्वारगेटला आलो. इकडे एक दुकान आता चालू आहे. इकडे बाजूला पण दुकान असतात, ते आज बंद आहेत का माहिती नाही. गणेश पेठेत पण मच्छी नाही आहे आणि इथे पण नाही आहे. पण इथं आता इथे बोंबील दिसत आहेत, तर ते बोंबील आता घेतलेत आहे. ठीक आहे ना.
खाल्ले 15 वरती.
तर मित्रांनो, आत्ता आपण करतोय इकडे बोंबील आहेत आणि त्याच्यावरती आहे ना काहीतरी ओझं ठेवलं आहे.
शाळा.
ओझं कसं ठेवतात मला पण त्याचं काही मिनिंग काही माहिती नाही.
त्याचं पाणी नितळून जायला.
पाणी नितळून जायला. अच्छा, पाणी नितळून जाण्यासाठी ओझं ठेवतात का? बोंबील फ्राय. हे बघा चटणी भारी बनवली.
मसाला.
मसाला आहे. अरे सॉरी सॉरी सॉरी. सारा सारा कुठे तुझी ड्रॉइंग आहे दाखव.
एक बारका घे. लाल घे जरा, लाल.
अरे वा, ही पण तूच काढले का?
एक घे बारका.
अरे अजून दाखव.
एक मोठा घे. हा नको.
झाले.
एवढेच आहेत का?
हा.
काय जबरदस्त ड्रॉइंग काढले रे सारा. कुणी शिकवली तुला?
मी स्वतः काढली.
नाही पण तुला कुणी शिकवली ड्रॉइंग काढायला? कोणत्या टीचरनी?
हे कसला मसाला आहे ग?
हां,
मच्छी फ्राय आहे.
ही बघ, ही कोण आहे?
नाही नाही, कोळंबी. Fish curry fry.
कोण आहे?
मी.
Curry fry.
सारा सारा कुठे तुझी ड्रॉइंग आहे दाखव.
एक बारका घे. लाल घे जरा, लाल.
अरे वा, ही पण तूच काढले का?
एक घे बारका.
अरे अजून दाखव.
एक मोठा घे. हा नको.
झाले.
एवढेच आहेत का?
हा.
काय जबरदस्त ड्रॉइंग काढले रे सारा. कुणी शिकवली तुला?
मी स्वतः काढली.
नाही पण तुला कुणी शिकवली ड्रॉइंग काढायला? कोणत्या टीचरनी?
हे कसला मसाला आहे ग?
हां,
मच्छी फ्राय आहे.
ही बघ, ही कोण आहे?
नाही नाही, कोळंबी. Fish curry fry.
कोण आहे?
मी.
Curry fry. मग गावाला चांगले काय कमानी?
कोळंबी करायला सुरुवात करते आता.
200 रुपये.
ह्यांनी इकडे बाजार भरलाय, बाजार, मछली बाजार. तुमचा मछली बाजार जरा शांत करताय का?
बस.
कसे लाजले बघा. सारा बघ आल्यापासून मोबाईलच घेऊन बसले.
नणंद मग आलीच काय तुझी? नणंद खालीवर आहे का?
तर मित्रांनो, हे बघता इकडे आपले प्रॉन्स, त्याला मसाला वगैरे व्यवस्थित लावून ठेवलेला आहे.
एवढा काय खालीवर आहे.
काय काय टाकलं म्हणून त्याच्यामध्ये?
कोण असतं? तिखट, हळद आणि कोकम आगळ.
बस कोकमचा आगळ,
संडास लांब आहे म्हणतास ना?
तेल उडतंय.
पैसा त्यांच्याकडे आमचा सरळ लागले तर काढायचं.
ओलं आहे ना.
काय हो, माहिती ते असती. त्याला माहितीच नाही.
कशी लघवीला मुलगी तरी बालघाणी माणसा लागतात.
लागतात.
आणि टाकी पण तिच्यामुळे झाले तशी.
ते मस्तपैकी फ्राय करून घेतलेलं आहे.
काय पसारा
फायनली मित्रांनो सुरुवात झालेली आहे. हे त्याच्याने हे करते. काय टाकलं?
झारा होता ना ग. झाराच घातलाय मसाला.
मसाला टाकला ना?
रस्स्याला बस झाला नाही एवढा मसाला.
हा तर तुला माहिती, तू कुक.
हो मी खूप
<laughs>
आता सगळं तिथं मेट्रो बिट्रो झाली.
हो काय?
आळा लसूणची पेस्ट, पेस्ट्री,
तेव्हा आम्ही गेलो होतो ना बाजूला अशी समजलं स्टेशनवरनं बरोबर आलं
त्याला समजलं एक आणि ते अजून या हुडकून येईल.
हळद टाकलेली आहे, हळद,
हो थांब थांब. तू ते प्रॉन सोबत धरू
मसाला.
नाही म्हणते, तेच करते.
बोंबील पाहिजे तुला?
काय साराला भूक लागले का?
इकडं तळलं
थांब इथं बोंबील तळते.
मधल्या ह्याच्यावर.
तळ पटकन. साराला भूक लागली असेल.
भूक लागली असेल
हे तिका बनवू नको.
तिखा बनवू नको, तिखट पाहिजे जरासा.
सुकी नको जरा.
रवा कुठे गेला?
हा कुठला मसाला? फिश करी मसाला, करी मिक्स टाकलेले आहे याच्यामध्ये.
टाकीचं जेवण चांगलं असतं.
आमसूळ,
आत्याने मस्त बनवलेली.
वाव,
आम्ही तर त्या दिवशी जेवलोच नाही तिथे. माझा नवरा पण नाही, मी पण नाही. आज जेवला फक्त.
मिक्स.
रस्स्याला बघ एवढेच बस झाले ना.
हां बघ तुझ्या अंदाजाने टाक. काही जिभेला चट आले राव आता.
होय रस्स्याला म्हणे एवढी बस झाली ना ग.
हां बस बस टाक
हो, जास्त सुकीच खाणार आहे.
सुकीच खातात.
आणि ते
बस.
मला शाळा इथं जरा ये आणि दोन जरा सुट्ट्या ठेव जरा.
काय
शाळा येईल तेव्हा पंढरी बोंबील तर.
हा येईल ना,
अरे तर मग ना मला सुट्टी नाही.
शनिवारावर पकडलं तरी येईल.
द्या शनिवारवाली माझी तुझी हे आहे नाही, सरकार माझाच आहे.
चला चवीनुसार मीठ. आत्ता एकदम मीठ एकदम पद्धतशीर टाकते.
आपल्याला किती वर्षाचा अनुभव आहे?
35 वर्षाचा अनुभव, 35 वर्षाचा अनुभव.
35 वर्षाचा अनुभव असेल आणि
म्हणून तर आत्ताची पोरगी, तिला जास्त नाही, 5 वर्षाचा अनुभव असेल.
35 नसेल, 25 एक वर्षाचा असेल.
म्हणून ते
आपल्या लग्नात मी बारकी
मी स्वयंपाक करू शकते.
हे ते ना म्हणा 28 झाले असतील लग्नाला.
5 वर्षाचा अनुभव, 28 वर्ष ना?
हा
मग किती वर्षाचा अनुभव?
काय ताईला 27 कुठं, ताईला 28.
28.
28 29 झाले असतील, 29 30 झाले असतील.
नाही नाही, स्वयंपाकाचा अनुभव किती वर्षाचा तुला?
स्वयंपाक काय इकडंच आल्यापासून करायला लागलोय. तिकडे कुठं गावाला गावाला म्हातारे
आधी बरंच स्वयंपाक केला.
बोंबील चांगले चेपलेत.
वाकडी आजी.
झाली की मी आधी आंघोळीच्या आधी पीठ मळून ठेवते, भाजीची तयारी करून घेते.
काय सगळ्यात आधी मी आंघोळ करून घेतो.
लय कौतुक बघ.
त्या धमाने आता लग्न केलं.
बोंबील फ्राय
आम्हाला काय नाही का अजून?
पिंकीला काय माहिती काय नाही ना पिंकीला.
नाही, ढमाला काय नाही अजून. म्हातारी झाली असेल. पोरगा पण
करा
पोरगा पण माझ्या
मस्त. हे फक्त मीच खाणार आहे, तुम्हाला नाही मिळणार.
मला एक तुकडा पाहिजे ना,
तुला पाहिजे का? एक घेऊ शकतो.
मला आवडता बोंबील.
अरे मग जास्त घेतले असते मी.
मला कोळंबी नाही आवडत.
अरे तिला सोनं म्हणजे जीव आहे तिचा बाबा, तुला नाही माहिती.
बाई आता 1 लाखावर सोनं जाणार आहे.
हो, जाणारच आहे.
ह्याला बोलले करून ठेव.
आपण जाऊ मे महिन्यात गावाला, येशील तू?
तुझ्या गाडीवर अजिबात नाही, माझा तांगडा अजून धरलाय.
अगं बस नाही जाऊ आपण.
अरे ते जाऊन ते तुझ्या कर्मावर काय येतच का नाही आंबे आंबे.
एक आला आंबा.
एकच आंबा त्या बाबा खाऊन टाकतील. 2 वर्षांनी येतील आंबे, 3 वर्षांनी येतील आंबे. कधी लावलेले आहेत? मम्मी होती तेव्हा लावलेले आहेत.
अरे येतील की काय, तिथं मेहनत करायला पण पाहिजे का नाही? दुसऱ्या आंब्यात ही आली तर मी येईल गावाला.
तुझ्या अजिबात गाडीवर मला पाय तांगडा अजून बसवत नाही.
अरे बस नाही जाऊ, बस नाही जाऊ ना.
बस नाही जायचं.
दुसरा काय नाही येऊन कपडे धुवत असतात मग.
एकच दिवस जायचं.
अरे हिचा कपड्यांचा बाबा मोठा कपडे.
ढिगारा एवढा आल्यावर धुतलाय. काय तुझं?
शिमग्यावर ना.
हो,
त्यांना माझ्या इथे खूप लग्न केली आहे माझ्या.
हे काय करते का?
पण तिकडे कधी होती तर आता गावाला बोलले ना आपण खूप आहे पण माझ्याकडे पण सूर्यगणला आली, काय केलं नाही
हा हे रस्सा आहे ना काय सुका आहे? रस्सा बनवते, पण ह्याचा रस्सा खूप छान
आता तुम्ही पाहुणे जेवाय.
काय
बनतो. बिल फ्राय, प्रॉन्स फ्राय
हा
चांगलं बारीक गॅस करते बोलतोय.
आणि ओलं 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 ओलं.
हा मग गाडी गाडी आराध्या बसणार आहेस ना?
काय जबरदस्त बनवलाय रे,
झाले का हे?
जबरदस्त चट आली आहे.
जेवून घ्या.
झालं झालं, तुला देऊ का?
बाई
दे दे दे
चला साराच्या पोटात का उठायला लागल्यात?
काय मग काय म्हणले आलं म्हणून
हा सारा काय यार जबरदस्त.
वाटे आपल्याला दे ही.
नको मला.
हे बघा गावठी स्टाईल.
गावठी स्टाईल बघ.
बस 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 बस.
रसा.
संध्याकाळी ठेवायचं फक्त नाश्त्याला करायला.
काय अंडी बिंडी करता येते.
संध्याकाळी काय नाही, संध्याकाळी चिकन आणायचं.
जो
काय ते आणला.
कसं आलंय म्हणून ते कसं आलंय?
आवडलं ते?
एक नंबर.
शिळी आहे ना, भारी लागते.
एक नंबर. मी तर अजून नाहीच खाल्ला.
तुझी शिळी झाली तुझी उद्याला.
तर मित्रांनो end of the video, comment सांगा कशी झाली आहे. छान झाली आहे, जबरदस्त.
बरोबर नाही कमेंट आहे.
तर मित्रांनो तुम्हाला मच्छी मार्केटमधला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. ॲक्च्युली मच्छी तिकडे काही जास्त अवेलेबल नव्हती, कारण की आम्ही स्वारगेटला सुद्धा जाऊन आलो. स्वारगेटला सुद्धा ते म्हणले की आज जास्त काही मच्छी त्यांना अवेलेबल झाली नाही, परंतु जी पण काही अवेलेबल झाली तर ते आपण मच्छी बनवली, तुम्हाला दाखवली. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच एका नवीन विशेष व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.